कीर्तनरूपी सेवा शिवभक्त परायण संगीताताई या ठिकाणी आपल्या प्रती आशुतोष भगवान भोलेनाथ शंभू महादेव त्यांच्या गुणगान आपल्यापर्यंत पोहोचविलेले आहेत. आज अति आनंद दोन व्यक्तींना या ठिकाणी झालेले आहेत. अति आनंद एक शिवराजाला, एक वन्नाळीच्या भक्ताला. कारण आमच्या गावात पाऊस पडणं गेलं तर पडणं गेलं, परंतु खानापूरला तर पडलं म्हणून त्यांना एक खुशी आहे. कारण शेजार पडला तर बी समाधानच आहे ना. आपल्यावरच पडावं हमेशा म्हटलं तर काय आहे का, कधी कधी खानापूरला बी चुकते. तरी दुपारी या ठिकाणी मला यायला पाहिजे होतं, त्या ठिकाणी तुमच्या या वेळेला मी कोल्हापूरच्या लक्ष्मीजवळ थांबलो होतो आणि त्या कोल्हापूरच्या मातांचा दर्शन घेऊन आणि तुमच्यापर्यंत यायला थोडा उशीर झाल्यामुळं मी म्हटलं 5 वाजता 5-6 वाजता येणार होतो. 5 वाजता 5 माणसं बी मिळत नाही महाराज, तुम्ही येऊ नका, रात्रीच्या म्हटले. म्हणून या ठिकाणी सांगण्यासाठी मी आलेले नाही, फक्त दर्शन देण्यासाठी या ठिकाणी आलेले आहे. तर लांबचा प्रवास कंटिन्यू, बैठे तो ऐसा बैठो, उठनाच नहीं, उठे तो ऐसा उठो, बैठनाच नहीं. माताजी पाहिले म्हणे इंस्टाग्राममध्ये, यूट्यूबमध्ये आपला जो कार्यक्रम गुलबर्गाचा कार्यक्रम, तर 42 वर्षाच्या नंतर मला जाण्याचा योग आला तो माझा जन्मगावी. भव्य स्वागत करून त्या ठिकाणी मला कोणता पद्धतीनं प्रसन्न करावा गुरुमाऊलीला म्हणून त्यांना कळत नव्हता, परंतु मी थांबत नव्हतो. मध्यंतरी गेलो, परंतु माझा मुक्काम कधी पडला नाही त्या गावामध्ये. एकदा घर सोडलो, नंतर घरात पाऊल ठेवले नाही, घर पडूनच गेले. तिथं एक माणूस गेला आपल्या सोबत असलेले, तानूरचा की कोणीतरी होते, तानूरचा, आप्पा तुमच्या घर बघून आलो म्हणले. मग कसं आहे रे घर? घर भारी आहे म्हणले. मग भारी, मग काय भारी आहे? मी सगळे रूम मोजलो, 23 रूम आहेत बघा तुमचे म्हणले. मग मलाच माहिती नाही, तुला बरंच आठवण ठेवलास म्हणलं, गिनती करून आलास म्हणलं. तर त्या ठिकाणी आपल्या जवळचे म्हणजे लहानपासून आतापर्यंत एक मोठा भावना बाळगणारे, श्रद्धा बाळगणारे माझे जे वर्गीय मित्र होते, बराच वेळ मी बोललो तर कसंही करावं, गुरुमाऊलीला आमच्या गावापर्यंत आणायला पाहिजे म्हणून अति उल्हासाने वैभवपूरित मठाच्या नावाने एक रवींद्र पाटीलजी जो पोलीस अधिकारी होते, तर त्यांनी जागा उपलब्ध करून दिला. तदनंतर आपले गावातील प्रतिष्ठित जो व्यक्ती, ज्या प्रकारे हनुमंतराव पाटील आपल्या या ठिकाणी नामवंत पाटील होते, त्यावेळेमध्ये गुरुमाऊलीचा अत्यंत निष्ठा बाळगणारे परिवार सद्गुरू शिवलिंग शिवाचार्य गुरुमाऊली, त्यांच्या निष्ठेला तुमच्या या खानापूर गावामध्ये गुरुमाऊली एवढा मोठा भव्य कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केले होते. अखंड शिवनाम सप्ताह तुम्हाला विसरून गेला की मला माहीत नाही, तर भयानक मोठा प्रोग्राम, त्या प्रोग्राममध्ये सर्व गुरुमाऊली त्या ठिकाणी पाऊल टाकले तुमच्या या गावात. सांगायचं तात्पर्य, अशा कृपा आशीर्वाद ज्यावेळी आपण सेवा करतो त्यावेळी ते सेवेचे फळ आपोआप प्राप्त होत असते. त्या प्रकारे आपल्या सेवेमध्ये तत्पर असलेले अरुण पाटीलजी एकमेव व्यक्ती 50 लाख रुपये दिले माझ्या जन्मगावामध्ये त्या ठिकाणी मठ बांधण्याकरता. सहज नाही हो, एक व्यक्ती 50 लाख रुपये खर्च करणे. अजून म्हणायचं, आप्पा तुम्हाला काही कमी पडलं असलं तर मला सांगा, मला लक्षात येत नाही म्हटलं. त्या ठिकाणी ती कन्नडमध्ये मी प्रवचन करत होतो, तर माझ्याजवळ आता सध्या 21 मठ झाले मी इथं आल्यावर. आदिलाबादला मठ आहे, मदनूरला मठ आहे, बीदरला 4 मठ आहे, मस्कलला मठ आहे कर्नाटकमध्ये, गुडीहतनूरला मठ आहे. हे मठ मी स्वतःचा कमाई केला नाही, तुमचं कमाई झाल्यामुळं माझा तुम्ही सेवा केला, तो दुसरा ह्याच्यामध्ये काही नाही. लक्षात आलं का? कमाई तुमचं झालेलं आहे. बालाजी म्हणून आहे तिथं एक मंगळूर आहे काहीतरी आहे त्याचं नाव, मंगरुळे बालाजीराव. 6 मुली होते त्याला. आप्पा पुढचं ठेवू की कसं करू? बरोबर आहे, बघितले का तुम्ही? हा. मग आमच्या नावानं एक ठेव म्हणलं, आता पुढचं बघू आता काय आहे.
तर पुत्ररत्न त्या ठिकाणी जन्म घेतल्यामुळं तो प्रसन्नता भावनेनं मठाचा व्यवस्था त्या ठिकाणी केलेल्या आहेत. तर आम्ही काही करा म्हटले नाही, परंतु त्या प्रकारच्या सेवा त्या ठिकाणी त्यांच्या घडलं. त्या पद्धतीने प्रत्येक मठामध्ये माझं काही ना काही योगदान लाभलेले. अजनीला सुद्धा मठ झाले. किती लोकांना माहिती आहे की मला माहित नाही, अजनीला सुद्धा मठ झालेले. तर प्रत्येक मठाला आपल्या मेहनत थोडा तर लागलेले, मी पुंजी काही ना काही लावलेले आहे त्या ठिकाणी. परंतु एकमेव मठ असा त्या ठिकाणी निर्माण झालेले, एक नया पैसा आमच्या कडून त्यांना मी दिलेले नाही. टोटल खर्च तो व्यक्ती त्या ठिकाणी करून एवढं एवढं बारीक बारीक गोष्टी कुठल्या प्रकारच्या कमतरता भासू नये. गीजर आहे, गादी आहे, पलंग आहे, किचन रूम आहे, भांडी आहे, बर्तन आहे, सगळं व्यवस्थित. अशा प्रकारच्या शुद्ध अंतःकरण सेवा. त्यांनी म्हटलं, आपा तुम्ही सर्व सोडून या ठिकाणी राहिलात तरी सुद्धा वर्षाला 50 लाख रुपये आम्ही तुम्हाला खर्च करायला तयार आहोत, आम्हाला सोडून तुम्ही जाऊ नका म्हणले. आता कसं करावं, आता खानापूर सोडून जावं की तुमकूर सोडून जावं? हा? वाढो लोकी सदाचार सद्विद्येचे भडीमार, हो सर्वत्र साचार हाची प्रसाद आवडी.
सद्विद्येचा भडीमार सर्वत्र साचार हाची प्रसाद.
या प्रकारे शंभूला मानणारे, सद्गुरूला मानणारे, जंगमाला मानणारे समाज आपला वीरशैव लिंगायत समाज आज आशुतोष भगवान भोलेनाथ शंभू आपुलिया कल्याण व्हावे ज्यांच्या चित्ती त्यांनी शिवप्रती म्हणून संगीताताई फार सुंदर या ठिकाणी तुम्हाला मार्गदर्शन केलेले आहेत.
शिवाप्रती शरण जावे.
तर लांबून लांबून तिथून आम्ही तिथून उठल्याबरोबर माधवराव एक माणसाचा डेली 1 लाख रुपये नुकसान होतं पुण्यामध्ये. कारण मी 29ला त्या ठिकाणी जाणार होतो पुण्याला, परंतु मी जाऊ शकलो नाही. डायरेक्ट कलबुर्गीला जाऊन मी अनुष्ठानला बसलो आणि मी आल्याशिवाय फॅक्टरी चालू करणार नाही म्हणून तो हट्ट धरून बसला. डेली 1 लाख रुपये त्याला नुकसान होतं. 12 दिवस बंद ठेवला तो. म्हटलं चालू कर रे, आल्यावर काहीतरी होईल, चालू कर. नाही नाही चालू करणार नाही म्हटलं. मजबुरीनं वन्नाळीला न येता उशीर झाला होता मला, डायरेक्ट पुण्याला जाऊन मी त्या ठिकाणी मुक्काम केलो. ज्या दिवशी आम्ही मुक्काम केलं त्या दिवशी त्याने 50 लाखाचा ऑर्डर भेटले. विचार, योगायोग असा जुळून येते. इंतजार का फल मीठा होता है म्हटल्याप्रमाणे तरी तुम्ही सुद्धा या ठिकाणी जागृत राहिलात. पहिला दिवस आहे, काय करावं आता बघू असं म्हण. आखरीला लोक येतात, हा? आखरीला येतात, परंतु आखरीला महाराज भेटतात का? भेटू शकत नाही. बघा, देगलूरून आले ती, हा, वनळीहून आले, देगलूरून आले. जागा जागा ह्याला म्हणतात जागृत राहा. जो जागा वो पाया, जो सोया वो खोया. सकाळी मला फोन येतात, आप्पाजी तुम्ही रात्री आले होते म्हणे. आलतो की. अरे अरे, आम्हाला माहितीच नाही की हो, तुम्हाला बोलले होते की हो दुपारी महाराजांचं प्रवचन आहे रात्री म्हणून. कान उघड असलं तरच त्यावेळेला, परंतु भाग्य लागतो ना.